या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ आहे. मातेचं रूप हे चंद्रघंटा आहे. तर आज आपण पाहणार आहोत की ज्यांना या 9 दिवसात दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही, ज्यांचे बाळ लहान आहेत, ऑफिसमुळे जमणार नाही, अशांसाठी अतिशय प्रभावी असं मी एक स्तोत्र सांगणार आहे आणि ते सर्वांना माहीतच असेल, सिद्ध कुंजिका स्तोत्र. तर ज्यांना व्यवसायात अडचणी असतील, नोकरीमध्ये अडचणी असतील, घरात वादविवाद होत असतील, त्यांनी संकल्पयुक्त पाठ करावेत. आता ज्यांना माहीत आहे की आपल्या घरात सोय विटाळ वगैरे येणार आहे, म्हणजे कुणाची डिलिव्हरी वगैरे होणार आहे, तर त्यांनी संकल्पयुक्त सेवा करू नका. मासिक धर्माची तारीख जवळ आली असेल तरीही संकल्पयुक्त सेवा करू नका. शेवट ज्याची त्याची इच्छा. आणि ज्यांना मासिक धर्म, सुतक, विटाळ असं काहीही नाही त्यांनी ही सेवा करू शकता. आणि संकल्पयुक्त करणार असाल तर या गोष्टी पाळा. ब्रह्मचर्याचं पालन करा, कारण याचे आपल्याला पाठ करायचे असतात. अगदी तुम्ही 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा किंवा 9 वेळा किंवा 11 वेळा याचं वाचन करायचं आहे. तर आता किती दिवस पाठ करणार आहात, नवरात्रीचे दिवस किंवा अगदी तुम्ही कधीही पासून या सिद्ध कुंजिका स्तोत्राची सुरुवात करू शकता. नवरात्रीत जर केली तर तुम्ही 11 दिवस 11 पाठ दररोज 11 दिवस 11 वेळा वाचायचं, म्हणजे ते 11 पाठ झाले. तर सिद्ध कुंजिका स्तोत्र हे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे आणि हे अतिशय प्रभावी आहे. जर घरावर कुणी करणी बाधा केली असेल, कशाचं उच्चाटन, तर त्या सर्व बाहेरच्या बाधेचं उच्चाटन करण्याची ताकद हे सिद्ध कुंजिका स्तोत्रात आहे. भगवान शिवांनी असं या स्तोत्राबद्दल सांगितलेलं आहे की दुर्गा सप्तशती पाठाचं फळ देणारं हे स्तोत्र आहे आणि हे वाचल्यानंतर तुम्हाला अर्गला स्तोत्र, रात्री सुक्तम किंवा दुर्गा सप्तशती पाठ वाचण्याची गरज नाही. पण यामुळे असं नाही की आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ वाचायचं नाही. दुर्गा सप्तशतीचं पाठाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. पण ज्यांना खरंच अडचणी आहेत, ज्यांना शक्य नाही, त्यांनी या दिव्य स्तोत्राचं वाचन करा. नित्यसेवेमध्ये दररोज सिद्ध कुंजिका स्तोत्र ॲड करा. दररोज या सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पाठ वाचन करून पहा, खूप सुंदर अनुभव येतात. आता हे कोण करावं तर कुलस्त्री करू शकते, घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. तुम्ही ज्या दिवशीपासून सुरुवात करणार असाल त्या दिवसापासून शुचिर्भूत व्हा. एक आसन ठेवा, एक वेळ ठेवा. देवासमोर तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर दिव्यासमोर बसून करा. घटस्थापना असेल घटस्थापनेपाशी करा किंवा अगदी आई भगवतीचा कोणताही फोटो तुमच्या देवाऱ्यासमोर ठेवून तुम्ही करा. देवीला प्रथम हळद कुंकू फूल व्हा व नंतर पूजनाला सुरुवात करा. आता सिद्ध कुंजिका स्तोत्र हे भगवान शिवांनी सांगितलेलं आहे आणि ते आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये 143 पान नंबरवरती आहे.
तर याचे तुम्हाला जर संकल्पयुक्त करणार असाल तर पहिल्या दिवशी संकल्प करा. संकल्प कसा करावा हे प्रत्येकाला माहीत आहे. हातात अक्षदा, फूल, पाणी घेऊन तुमचं नाव सांगायचं व जी काही इच्छा असेल ते बोलून संकल्प करायचा. 11 दिवस, 21 दिवस किंवा 9 दिवस तुम्ही किती करणार आहात, यथाशक्ती यथाभक्ती तो संकल्प करा व 11 वेळा वाचल्यानंतर याचे एक पाठ झाला. म्हणजे तुम्ही जर आज वाचायला सुरुवात केली तर 11 वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे, तेव्हा तुम्हाला एक दुर्गा सप्तशती पाठ वाचलेल्याचं पुण्य मिळतं. आता तुम्ही म्हणाल एकदाच वाचू का, दोनदाच वाचू का, तर असं चालणार नाही. तुम्हाला 11च वेळा वाचायचं आहे संकल्प केला तर. आणि जर ज्यांची संकल्प वगैरे करायचा नाही, फक्त नित्यसेवेत वाचायचं आहे, तर तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा तुम्ही याचं वाचन करा. हे खूप प्रभावी आहे. तर तुम्हाला अगदी आर्थिक संकट असतील, अडचणी असतील तर संकल्पयुक्त सेवा करा. खूप अनुभव देणारी सेवा आहे. आणि या 9 दिवसात आई भगवतीचं शक्तितत्व हे अतिशय जागृत असतं. त्या शक्तितत्वातल्या ज्या लहरी आहेत, शुभ लहरी, शक्ती लहरी, त्या आपल्यातही याव्यात म्हणून हे सिद्ध कुंजिका स्तोत्रम अतिशय प्रभावी आहे. यामधला जो मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हा मंत्र 3.5 शक्तिपीठ म्हणजे आई भगवतीचा हा मंत्र आहे. प्रत्येक देवीचा यामध्ये उच्चार होतो. अगदी तुमची कोणतीही कुळस्वामिनी असो, काही हरकत नाही. तुम्ही या मंत्राचं, या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करू शकता, कुणीही करू शकता. महिलांना जर मासिक धर्म अडचण आली तर मुलीकडून, मुलाकडून, मिस्टरांकडून याचं वाचन करून घेऊ शकता. वेळोवेळी या 9 दिवसात घरामध्ये गोमूत्र शिंपडावं, त्यामुळे आपल्या घराचं पावित्र्य, या सेवेचं पावित्र्य राखलं जातं. त्यामुळे जरूर ज्यांना शक्य नाही दुर्गा सप्तशती पाठ करणं, त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्रम करा, कुंकुमार्चन करा. ललिता पंचमी येत आहे, त्या दिवशीचीही सेवा मी अपलोड करणार आहे. ललिता पंचमीला कुंकुमार्चन करायला अजिबात विसरू नका. ललिता सहस्त्रनाम आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, तर ललिता सहस्त्रनाम म्हणून सुद्धा तुम्हाला श्रीयंत्रावर हे करायचं आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. तर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात हे सर्व स्तोत्र मंत्र आहेत. तर नित्यसेवेचा ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूबला, गुगलला सर्च केलं तर तुम्हाला हे मिळून जाईल, किंवा आपला दिंडोरी प्रणित जो चॅनेल आहे त्यावर सिद्ध कुंजिका स्तोत्रम आहे, तुम्ही सर्च करा, तुम्हाला तोही मिळून जाईल. तर ही खूप सुंदर प्रभावी सेवा आहे, जरूर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.